श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया सिंह राशीचे आजचे राशी भविष्य. आज आहे 10 सप्टेंबर 2025, वार बुधवार. आज आहे संकष्टी चतुर्थी. आजची तिथी आहे कृष्ण पक्ष तृतीया, नक्षत्र रेवती, योग आहे वृद्धी, करण बव. आजचा राहुकाळ सकाळी 12:13 ते 1:44 राहील. आजची चंद्र राशी आहे मीन. आज बुधग्रह तुमच्या सिंह राशीला विचारपूर्वक वागण्याचा सल्ला देत आहे. आजची कामे पुढे ढकलू नका, कारण नंतर ताण वाढू शकतो. वाणीवर संयम ठेवा, अन्यथा तुमच्या शब्दांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे. आज इतरांची मते ऐकून घ्या, स्वतःचा हट्ट टाळा. संयम ठेवल्यास दिवस आजचा प्रगतिकारक ठरेल. व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनातून आज कामाच्या ठिकाणी तुम्हाला नेतृत्वाची संधी मिळेल, पण बुधामुळे सहकाऱ्यांशी छोटे वाद निर्माण होऊ शकतात. तुमचं प्लॅन योग्य असलं तरी ते सौम्यपणे मांडणं गरजेचं आहे. वरिष्ठांची नाराजी टाळण्यासाठी वेळेत कामं पूर्ण करा. अनावश्यक चर्चेत अडकू नका. प्रवास आणि संबंधित व्यवसायात असलेल्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला आहे. वरिष्ठ लोकांशी संबंध वाढवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही मालमत्ता किंवा सोने चांदीमध्ये आज गुंतवणूक करू शकता. आजची आर्थिक स्थिती. आज धनयोग आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. बुधामुळे अनपेक्षित खर्च संभवतात, विशेषतः घरगुती किंवा वैद्यकीय बाबींवर. नवे व्यवहार करताना कागदपत्र नीट तपासा. जोखीम न घेणं हेच उत्तम आहे. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस मध्यम आहे. पैशाच्या बाबतीत जरा सावधानगिरी बाळगल्यास स्थैर्य टिकेल. आज तुम्हाला अशी व्यक्ती भेटू शकते जी तुमच्यासाठी योग्य आहे. आज नशिबावर विश्वास ठेवा आणि संधीचा फायदा घेऊन एक सुंदर नातेसंबंध तयार करा. नात्यांमध्ये थोडं तणावाचं वातावरण राहू शकतं. जोडीदाराशी छोट्या गोष्टीवर मतभेद होण्याची शक्यता आहे. बुधामुळे संवाद साधा, पण कटू शब्द टाळा. अविवाहितांसाठी आज नवी ओळख जमू शकते, पण घाई करू नका. संयम ठेवल्यास नात्यातील गोडवा टिकेल. आज तुम्ही तुमच्या नातेवाईकांशी महत्त्वाच्या विषयांवर बोलू शकता. बोलताना प्रेमळ आणि नम्र राहा. जर परिस्थिती हाताळू शकत नसाल तर ती सोडून द्या.
घरात छोट्या गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे. बुध ग्रह सुचवतो की वडीलधाऱ्यांचं ऐकावं आणि संयम बाळगावा. आज आरोग्याकडे जरा जास्त लक्ष द्या. बुधचंद्र प्रभावामुळे पोटदुखी, डोकेदुखी किंवा तणाव वाढू शकतो. आज आहार हलका ठेवा. कोलेस्ट्रॉल वाढवणारे पदार्थ खाणे टाळा. योग प्राणायाम फायदेशीर ठरेल. आज प्रवास करताना काळजी घ्या. छोट्या दुखापतीचा संभव आहे. स्वतःला स्पष्टपणे व्यक्त केल्याने आज मानसिक ताण कमी होतो आणि आरोग्य सुधारते. महिलांसाठी आज कामाच्या ओझ्यामुळे स्वतःला थकवू नये. हार्मोन्स बदल, थकवा किंवा डोकेदुखी जाणवू शकते. बुधाच्या प्रभावामुळे आज वाणीवर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष केंद्रित ठेवलं पाहिजे. मित्रांच्या संगतीत वेळ वाया घालवू नका. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्य सांभाळा. जुन्या आजारांवर दुर्लक्ष करू नका. शांत वातावरणात धार्मिक वाचन किंवा आज ध्यान तुम्हाला फायदेशीर ठरेल. आजचे उपाय. आज गणपतीला हिरव्या मुगाची नैवेद्य अर्पण करा. बुध ग्रह प्रसन्न होऊन आरोग्य व बुद्धिमत्तेत सुधारणा होईल. आजचा मंत्र आहे ओम भू बुधाय नमः. आजचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे 5. आज अति बोलणं टाळा, यश नक्की मिळेल. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.